मित्रांनो, आज आपण सुगरण पक्षाविषयी माहिती पाहणार आहोत. सुगरण पक्षी आकारमानाने चिमणी एवढा असतो. त्याच्या शरीराची लांबी सुमारे पंधरा सेंटीमीटर असते. सुगरण पक्षाचे नर मादी दोघेही चिमणीच्या मादीसारखे दिसतात. नर आणि मादी दोघांचाही रंग पिंगट तपकिरी असून पंख आणि शेपटी गडद तपकिरी असते. पोटाकडील भाग पांढरा असतो. चोच मजबूत शंकूसारखी आणि खुरांच्या रंगासारखी असते. भुवया लांब फिकट पिवळ्या असतात. विणीच्या हंगामात साधारणपणे मे महिन्याच्या सुमारास नराच्या तोंडाकडील डोक्याच्या दोन्ही बाजू, हनुवटी व गळा काळसर तपकिरी रंगाचा तर छाती व डोक्याचा उरलेला भाग चकचकीत पिवळा होतो. सुगरण पक्षी थव्याने राहतात. कापणी झालेल्या शेतात तसेच शेतीलगतच्या प्रदेशांत अन्नासाठी ते थव्याने येतात आणि भात तसेच इतर धान्य फस्त करून टाकतात. त्यामुळे ते उपद्रवी समजले जातात. तलावाच्या काठावरील वेळूच्या बनात, झुडपांत किंवा लव्हाळ्यांच्या बेटात ते रात्री आसरा घेतात. घरट्यासाठी गवत तसेच अन्न मिळवण्यासाठी ती गिनी गवत, भात यावर अवलंबून असतात. काही वेळा ते लहान कीटक, बेडूक खातात. त्यांचा आवाज चिमणीसारखा चिवचिव असा असतो. विणीच्या हंगामात त्यांच्या आवाजात तीव्रता वाढते. सुगरण पक्ष्याचा विणीचा हंगाम मे ते सप्टेंबर असतो. जेथे अन्न, पाणी आणि घरटे बांधण्यासाठी साहित्य मिळेल अशा ठिकाणी ते घरटे बांधतात. सुगरण नर घरटे बांधतो. एखाद्या वसाहतीप्रमाणे त्यांची घरटी असून त्यांच्या वसाहतीत साधारणपणे वीस ते तीस घरटी असतात. एखाद्या मध्यम उंचीच्या वृक्षाच्या मध्यभागी तर काही वेळा उंच वृक्षांच्या पानांच्या टोकाशी ती लटकताना दिसतात. घरटे पालथ्या चंबूसारखे असून मध्यभागी अंडकोठी असते आणि अंडकोठीला लागून घरट्यात प्रवेश करण्यासाठी कोठीपेक्षा किंचित लांब नलिकेच्या आकाराचे दार असते. घरटे विणण्यासाठी गवत, भात, केळी यांची पाने, ताडमाड यांच्या पानापासून तोडलेल्या धाग्यावजा पट्ट्यांचा सुगरण पक्षी वापर करतात. प्रत्येक पट्टी वीस ते साठ सेंटीमीटर लांब असते. एका घरट्यासाठी साधारणपणे पाचशे पट्ट्या नर वापरतो. घरटे विणताना पट्ट्या तयार करून गोळा करण्यासाठी, विणण्यासाठी आणि गाठी बांधण्यासाठी तो त्याच्या चोचीचा वापर करतो. घरटे बऱ्याचदा एखाद्या बाभळीच्या झाडाला किंवा ताडमाडासारख्या उंच झाडाला लटकलेले असते. शहरांत एखाद्या मुख्य रस्त्यावरील झाडाला किंवा तारावर त्यांची घरटी लटकताना दिसतात. भारतात मान्सूनपासून बचाव करण्यासाठी ते झाडाच्या पूर्व दिशेला घरटी बांधतात.